शुभ संध्याकाळ. आज तारीख आहे अकरा मे, वार आहे शनिवार. आज संध्याकाळचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज रात्रीसुद्धा पावसाची शक्यता आहे मोठ्या प्रमाणावर. चला तर बघूया कुठे रात्री पावसाची शक्यता आहे. साताऱ्याचा परिसर आहे, येथे पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, जात, पंढरपूर, सोलापूरच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर तुळजापूर, सोलापूर, बार्शी, करमाळा, लातूर, उदगीर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कैज, पेठ, लातूर, उदगीरच्या परिसरामध्ये रात्री मध्यरात्री पावसाची शक्यता आहे. कैज, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, जामखेड, बीड, माजलगाव, हिंगोली, नांदेड, वाघाळा या ठिकाणी काही ठिकाणी ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी हलक्या सरी आणि काही ठिकाणी वादळी वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. लोणार, वाशिम, पुसद, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. पैठण या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिक, मनमाड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल.